हॅलो नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुम्हा सर्वांचं माझ्या Namita Patil या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला हा दिवस आनंदात मजेत जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. आज रविवार असल्यामुळे सकाळपासून थोडं निवांत होतं व उठल्यापासून वीरू हे पझलचं गेम खेळत होता व पूर्ण बेडवर त्याने पसारा केला होता. आता हे सगळं व्यवस्थित पॅक करून बेडही मी नीट व्यवस्थित करून ठेवलाय. तोपर्यंत आपण बेड साफ करत नाही किंवा बेडशीट व्यवस्थित लावत नाही तोपर्यंत काहीतरी चुकल्यासारखं वाटतं किंवा घरात खूप पसारा झाला असं वाटतं. त्यामुळे मी बेड आधी व्यवस्थित लावून घेतोय. पूर्ण दिवसभर घरात फ्रेश वाटतं. आज सकाळी सात ते नऊच्या दरम्यान खूप मुसळधार पाऊस पडला आमच्या वरळीमध्ये आणि आता अकरा वाजताही तुम्ही बघू शकता पुन्हा पावसाला सुरुवात झाली. माझ्यापासून थोड्या अंतरावर लांब राहणाऱ्या मैत्रिणीला मी कॉल केला होता तर ती बोलते आमच्याकडे अजिबात पाऊस नाही, ऊन पडलंय. आजचं दुपारचं जेवण थोडं जड असल्यामुळे नाश्त्यासाठी मी फक्त काही अंडी उकडल्यात व थोडं ओट्स शिजवून घेतल्या जातात, ते आम्ही नाश्ता करून घेतो. थोड्याच वेळापूर्वी आमचा नाश्ता झाला व घरातील इतर कामे सुद्धा मी करून घेतलीत. आता मी फिश बनवणार आहे. फिश मध्ये त्यांनी सुरमई आणि ओला बोंबील आणलाय. इथून पुढे दहा ते पंधरा दिवस नॉनव्हेज किंवा फिश खाता येणार नाही, त्यामुळे आज प्लॅन केलंय. ही आहे सुरमई आणि वरीच्या मोठ्या फिश मार्केटमधून आणल्यामुळे एकदम फ्रेश आहे आणि त्याची कापही छान केले. आणि ही आहे ओली बोंबील. आता हे स्वच्छ धुवून घेऊन थोडं मॅग्नेटचं सामान घालून कमीत कमी एक ते दीड तास मी असंच बाजूला ठेवणार. सुरमई थोडी जास्त असल्यामुळे हा पूर्ण अर्धा लिंबू पिळून घेते. एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ. हळद, मीठ, लिंबू घातल्यानंतर आता हे सगळं व्यवस्थित लावून घेते. सगळ्या फिशला व्यवस्थित लागले. आता हे झाकून ठेवते.
दुपारी जेवण बनवताना मुलांचा खूप दंगा चालू होता, त्यामुळे व्हॉइस ओव्हर करत आहे. आधी ज्याप्रमाणे सुरमई मॅग्नेट केली त्याचप्रमाणे ओल्या बोंबीलमध्ये थोडे मीठ, हळद आणि लिंबू पिळून सगळे मिक्स करून एक तास मॅग्नेटसाठी ठेवले. त्यानंतर आज सकाळी आमच्या नवरोबांनी घरी येताना भाजीपाला घेऊन आले होते. त्यामध्ये बीट, शेवग्याच्या शेंगा, वांगी, गाजर, टोमॅटो, माझी आवडती भेंडी, काकडी आणि कोथिंबीर आणली होती. ते सगळे पटकन फ्रीजमध्ये ठेवून घेतले. त्यानंतर सकाळच्या नाश्त्याची जी भांडी धुवून नितळ ठेवली होती ती सर्व भांडी लगेच कपाटात लावून घेतली व लगेच पूर्ण कट्टा साफ केला. कट्टा साफ असेल तर जेवण बनवायचा कंटाळा येत नाही. त्यानंतर लगेच सॅलडमध्ये गाजर, बीट आणि काकडी चिरून घेतली. चिरलेले सॅलड लगेच डब्यात भरून ठेवले. डब्यात भरून ठेवत असताना काकडीची टेस्ट सुद्धा केली आणि चॉपिंग बोर्ड आणि चाकू धुवून घेतला. ज्या प्लेटमध्ये सर्व साली काढल्या होत्या त्या सुद्धा डस्टबिन मध्ये टाकून प्लेट धुवून घेतली. फिश फ्राय करण्यासाठी लसूण सुद्धा सोलून घेतला. दरवेळी फिश मॅग्नेट करताना मी कोकम आगळ वापरते, परंतु आज मुलांच्या गडबडीमध्ये विसरून गेले. त्यामुळे सुरमईत दोन ते तीन चमचे आणि बोंबीलमध्ये दोन चमचे आगळ घालून चांगले मिक्स करून घेतले. त्यानंतर पाच मिनिट रेस्टसाठी ठेवले व थोड्या वेळाने फ्राय करण्यासाठी थोडा रवा आणि तांदळाचे पीठ चांगले मिक्स करून त्यामध्ये थोडेसे मीठ व लाल तिखट चटणी घातली. सगळे एकत्र करून सुरमईला चांगले कोटिंग केले व थोड्याशा तेलात शालो फ्राय करून घेतले. चार ते पाच मिनिटे फ्राय केल्यानंतर दुसऱ्या बाजूने पण पाच मिनिटे फ्राय केले. फ्राय झालेली सुरमई एका प्लेटमध्ये काढून घेतली व नंतर लगेच त्याच तेलामध्ये बोंबील सुद्धा फ्राय करून घेतली.
मध्येच गॅस संपल्यामुळे बोंबील व्यवस्थित फ्राय नाही झाली. आज सकाळी बनवलेली सुरमई व ओली बोंबील खूप छान झाली होती. आम्ही तिघांनीही मनसोक्त खाल्ली. सुरुवातीला सुरमई खूप छान फ्राय झाली होती, परंतु आज बोंबीलमध्ये थोडीशी गडबड झाली, परंतु टेस्ट खूप छान होती. विराची फिश कशी झाली होती? आवडली तुला? खाल्ली तू? दुपारी थोडी तिघांनी पण रेस्ट घेतल्यानंतर आता आम्ही गिरगाव चौपाटीला खेळायला जातोय. वीरू सुद्धा तयार झालाय. तुझी जी खेळणी आहे ती दाखवाय जा. मागच्याच महिन्यात आम्ही गोव्याला चार दिवस गेलो होतो, तेव्हा त्यांनी एक सेट घेतला होता, तो त्यांनी अजूनही नाही फोडला, परंतु आज त्यातल्या सगळ्या वस्तू काढून बघितल्यात. दाखव वीरू तुझा सेट, एक एक काढून दाखव काय काय दाखव ना.
ना.
ओके, बकेट, ही बकेट. अजून आज खेळणार ना तू वाळू? यानं पाणी भरायचं. हा हा अजून काय? आणि तू वाळू कशाला खोदणार पिल्लू?
मी आता
हातान नाही पिल्लू, नकात घाण जाते, हे वापरायचं.
हा
आणि अजून काय? हे आहे पिल्लू वाळू खोदायचं.
हा
त्यानं याने वाळू भरायची, सॉरी, आणि याने वाळू खोदायची.
हा हा
हा, आणि
एल
यानं
ब
अशी चाळायची आणि जी काही घाण असते ना बा ती फेकून द्यायची आणि खालची चांगली वाळू घ्यायची. तू खेळणार ना चौपाटीला? आता सगळं पिशवीत पॅक कर तुझ्या,
बाम
व्यवस्थित पॅक कर. आम्ही चौपाटीवर गेल्यानंतर घरचंच काहीतरी खाण्यासाठी थोडंसं घरचा खाऊ घेतलाय. यामध्ये स्मूदी आणि पाण्याची बॉटल सुद्धा घेतल्या. संध्याकाळचे सात वाजलेत, आम्ही आता बाहेर पडतोय. वीरू, वीरू कुठे आलाय?
कपडे जास्त घाण होऊ नये म्हणून तिथे बसण्यासाठी आम्ही एक चटई सुद्धा घेतली.
चल thank you. बसा पिल्या. वा वा वा.
बस बस के
मम
आताच आम्ही गिरगाव चौपाटीला आलोय आणि खूप निवांत बसलोय आणि आल्या आल्याच विरूची पेटपूजा सुद्धा चालू आहे.
हम्म, सर येतो.
आणि नेहमीप्रमाणे यांचं चालूच आहे, जिथे जाईल तिथं ऑफिसचं काम.
नाही नाही सर, काहीच नाही.
विरू बकेटमध्ये भरा, अजून काढणार? ओके काढ काढ,
बाय बाय.
बस बस आता बस, भरा बस, अजून लागणार पिल्लू. भरली, काय करणार आता? का रे वीरू, काय केक? कोणाचा बर्थडे आलाय जवळ? मम्माचा. आम्ही दोघे इतर दिवशी कधीच चहा घेत नाही, परंतु आज राष्ट्रीय चहा दिवस असल्यामुळे चौपाटीवर दोघांनी पण गरम गरम चहा घेतलाय. खूप दिवसांनी चहा पिते साहेब, कसं वाटलं?
खूप छान वाटले मला, खूप मस्त वाटले, एकदम फ्रेश झालो आता.
आम्ही दोघं कधीच नाही चहा पित, परंतु आज चहाचा हक्काचा दिवस असल्यामुळे ट्राय केलाय. काय पिलं वीर? आज भारत पाकिस्तान मॅच असल्यामुळे आमच्या दोघांचं बघणं चालू आहे. तोपर्यंत वीरू एकटाच निवांत खेळतोय. वीरू किती झाले केक?
ओ
थ्री केक झालेत बनवून. किती बनवणार?
फाईव्ह.
फाईव्ह बनवणार आहे. तोपर्यंत आम्ही दोघं मॅच बघतोय. घरी जायचं का बा? नाही. किती वेळ थांबणार? पाच मिनिट होय. आणि किती केक करणार? पाच झाले की पिल्लू? सहा झाले, सहा झाले केक. बस आता. का रे? आम्ही मी आणि बाबा चाललो घरी. नाही जायचं. आता चौपाटीला येऊन एक तास झालाय. घरातून आणलेला खाऊ आताच आम्ही दोघांनी खाऊन घेतला व विरूही मनसोक्त खेळतोय. घरी जायचं म्हटलं तर तो तयारच होत नाही. मगापासून त्याला किती वेळ सांगितलं आपण जाऊया जाऊया, परंतु तो बोलतो अजून पाच मिनिट इथंच थांबूया. विरू जरी घरी जायला तयार नसला तरी आता चौपाटीला येऊन आम्हाला दीड तास झालं. यावेळेत आम्ही खूप एन्जॉयमेंट केली. विरू सुद्धा मनसोक्त खेळला आणि आम्ही घरातून थोडं बाहेर पडल्यामुळे खूप फ्रेश वाटत आहे. आता रात्रीचे साडेआठ वाजलेत, खूप वेळ झालाय. आता घरी जाण्यासाठी निघतोय आम्ही. त्याने एकूण आठ केक बनवलेत. कर हा पळा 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 पळा. झाला आता. ओ वीरू नो, उठ, ड्रेस खराब होतोय, उठ. अ, नो वीरू, बस बस, एन्जॉयमेंट बस. चल आता घरी जायचं. उठ उठ. त्याचा हातपाय पूर्ण घाण झालेत. घरी गेल्यावर आता त्याला फ्रेश करेन.
हा आहे मुकेश अंबानी व नीता अंबानी यांचा अँटेलिया बंगला.
अभिषेक शर्मा जानते हैं कि एक जीवन
चौपाटीवरून आल्यानंतर लगेच सकाळी शिल्लक राहिलेली सुरमई व bombil fry करून घेतले. व सकाळी केलेल्या बोंबीलपेक्षा आत्ताचे बोंबील मस्त झाले होते. आम्ही सगळ्यांनी मच्छीचा खूप एन्जॉय केला. अ, सकाळी आणलेला भाजीपाला मी तुम्हाला दाखवलाच होता. सगळं माळवं व्यवस्थित ठेवलं, परंतु कोथिंबीरची पेंडी तशीच राहिली होती, ती आता मी पूर्ण साफ करून ठेवतो. व सोबतच मॅच बघायला सुद्धा चालू आहे. आणि आज इंडियाकडून थोडीशी फिल्डिंग व्यवस्थित नाही झाली आणि आता बॅटिंग चालू आहे. अभिषेक शर्मा आणि गिल खूप छान प्रकारे खेळत आहेत. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
कलाइयों का इस्तेमाल किया है और मुकाबला भारत हरा दिया एक बार फिर यहां पाकिस्तान को।
इकडे ना.
जीत के लिए चाहिए ताकत और विश्वास, और हार के लिए तो डर ही का।
ओ छोट्या,
जीत का तिलक पाकिस्तान के सामने भारतीय टीम को लगाते हुए तीस रन नाबाद उन्नीस गेंदों में छब्बीस रन की साझेदारी हार्दिक के साथ। पाकिस्तान जब पावर प्ले में बैटिंग कर रहा था, ऐसा लग रहा था।
आता तर पाकिस्तान विरुद्ध इंडिया जिंकले सुद्धा, त्यामुळे खूप आनंद झालाय. पूर्ण मॅच बघितली आम्ही दोघांनी आणि वीरू सुद्धा अजून जागा आहे. बाय.